नमस्कार कोकणकर, तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता मी चाललोय गावाला, आमच्या गावची जत्रा आहे तर गावाला जातोय तुतारी एक्सप्रेसने, एकटाच आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याला आता रिक्षा भेटली, आता जातोय लवकरच. बघा आपला दिवा. आज मला वाटतं तुतारी ट्रेनला गर्दी खूप असणार आहे, कारण उद्या आहे रविवार आणि इलेक्शन झालंय, बहुतेक मंडळी सर्व गावाला जाणार आहे. मी दिवा स्टेशन बघा एवढा खाली बघतोय, फर्स्ट टाइम हा दिवा स्टेशन एवढा खाली. सकाळी पाचची ट्रेन, आपली सहा पंचवीसची ट्रेन आहे ना दिवा सावंतवाडी, तिला पण एवढं एवढं ना सकाळी खाली नसतं दिवा स्टेशन, आता तर फुल खाली आहे. आता दिवा स्टेशनला बसलो मी. बघा दिवा, दिवा बाय बाय मुंबई. बघा इथपर्यंत गर्दी आहे, पुढे अजून खूपच आहे. काहीच बसायला भेटेल की नाही असं वाटत नाही, अजून टायमिंग झाला ना म्हणून जरा हे वाटतं. काका तुतारीची लाईन, हा लाईन आहे, जाम गर्दी आहे. बघा माणसं अर्धा खाली बसले, फुल गर्दी आहे फुल. तिकडनं पुन्हा अशा लाईन लागल्या, मला वाटत नाही मला बसायला भेटेल. आई इथं आहे ना, हे तुम्हाला माणसं हे दाखवतो मी कुठं आहे.
N
किती पब्लिक आहे बघा.
B four, six, B three, seven, B two, eight, B one, nine, A one, ten, H A one, eleven, and car twelve, S seven, thirteen, S six, fourteen, S five, fifteen, S four,
बघा, अजून पाठी आहे मी याच्यापेक्षा.
S two, eighteen, S one, nineteen, general bogie twenty, opening at
हे बघा इथे आहे मी, हे काका उभे आहेत ना तिथे. किती गर्दी आहे बघा तुम्ही स्वतः. मला वाटत नाही बसायला भेटेल, आतमध्ये शिरा तरी भेटलं तरी बसायला. ते बघा अनाउन्समेंट ऐका,
Sawantwadi Tutari express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari express थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है।
जाम गर्दी आहे.
One one zero zero three down Dadar तुतारी एक्सप्रेस is arriving.
गर्दी आहे का बघूया.
पहला जनरल डिब्बा,
full गर्दी आहे सर. पॅक आहे, पॅक आहे,
सेवन पांचवा, एस सिक्स छठवां, एस फोर पांचवा, एस थ्री दसवां, एस वन ग्यारहवां, बी फोर बारहवां, तेरहवां, बी टू चौदहवां, बी वन पंद्रहवां, जनरल डिब्बा से खुलने वाला अठारहवां महिलाओं
भरूनच आले तिकडनं. इथे पुढे थोडं खाली आहे, पुढे थोडं खाली आहे. फुल गर्दी आहे. चढाय भेटला पाहिजे फक्त, मग कसं पण ऍडजस्ट करू. आता मध्ये घुसतील भाई सर्व इथे.
के लिए उन्नीसवां the coach position of one one zero zero three nine Dadar
भाई यार बसाय भेटला पाहिजे.
from engine is as follows.
आता जाम घंटा आहे तो उभा राहून जायचा म्हटलं की गर्दीत ना वरून ना.
Eight four S seven fifth S six
पुढं एकदम स्लो स्लो झाले, काय माहिती ट्रेन सुटते की काय.
third.
हे बघा, हे बघा पॅक आहे पुरी, बघा पुरी पॅक आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल कारशेडला रवाना होईल.
पुढं पोलीसवाले पण आहेत.
प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी या लोकलने प्रवास करू नये. प्लॅटफॉर्म क्रमांक चार की
हे बघा, हे सर्व मध्ये घुसणार आहेत, त्यांना सर्वांना बाहेर काढलेलं आहे.
है, कृपया लोकल से
फुल गर्दी आहे. हे भाई, भाई वरती जागा पकड.
local arrives on platform number
चला चला, इथं खाली आहे, इथं खाली आहे, चला. हे बघा, हे सर्व मध्ये घुसणार आहेत.
to board this local.
अरे हे कसं, हे काय आता आम्हाला बसायला भेटणार आहे. फुल गर्दी आहे, फुल काहीच. मला कसं तशी या झाडाने बसायला त्याला जागा म्हणून भेटली नाही तर मला, मी पण खाली इथे ह्यांच्यातच उभा असतो. काहीच फुल गर्दी आहे. मी आता पाच सोळा, बघा पाच सोळा झाला टायमिंग. खेडला उतरलोय, आता जातोय रिक्षा, लवकर रिक्षात बसतो जाऊन.
सफल सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना.
हे बघा बाहेर सगळीकडे धुका पडलाय. हा सीन बघा कसा. फक्त मला आता बस भेटायला पाहिजे. आता मी लगेच जाऊन रिक्षात बसतो. हे बघा, हे बघा सकाळी कसं धुकं पडलंय वाटतंय बघा कसं. तर गाईज आता इथे उतरलो शिरशिंग फाट्यावर. पुरा कालोख आहे, पुरा कालोख आहे. पुढे कायच नाही दिस दिसत आहे रस्त्यावर, पण धुका पडलाय. पण आता मी जातोय टॉर्च लावून, एकटाच एकटाच आहे बघा पुरा. गाईज एवढा उजेड एवढूसा झालाय, थोडंफारच दिसतंय रस्त्याला, पुढे अजून काय दिसत नाही. धुका पण आहे खूप. इकडे दिसतं, इकडे थोडं उजेड आहे. कोण नाही रस्त्याला, एक गाडी पण नाही जात आहे, अशा गाड्या पण नाहीत. हे एकटाच चालतोय.
हे बघा. नमस्कार गाईस, सर्वांचं सकाळच, सर्वांना शुभ सकाळ थेट कोकणातून.